नमस्कार, मी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण कोळवणकडे येथे आहोत, राजापूर तालुक्यामधील रत्नागिरी जिल्ह्यातील. सुहास मोरेशी आपण पारंपरिक बांबू लागवडीबद्दल बोलणार.
मी सुहास मोरे, कोळवणखडी, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. आम्ही या ठिकाणी मानगा आणि बोरबेट या जातीची लागवड केलेली आहे.
बरं.
या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने लागवड केलेली आहे.
हां.
झाडामध्ये बांबू लावल्यामुळे झाडाची उंची वाढते आणि त्याची जो आहे ती जाडी आहे ती जाडीसुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीची मिळते.
हां. हां. बरं. बांबूची. बरं.
पस्तीस, हां, बांबूची जाडी चांगली मिळते. बांबूची हाईट पस्तीसच्या पस्तीस फुटाच्या आसपास वाढते.
उंच गेलेलं अगदी.
हो.
खूप उंच गेलेत ना.
ठिकाणी बघा, आपण जे पारंपरिक पद्धतीने लोक लागवड करत होती ती अशी झाडाचा आधार देऊन, आणि त्याचा एकच फायदा होत होता की सूट जरी कमी आले तरी त्याची हाईट उंची वाढत होती.
हां. हां. बरं. बरं.
त्यामुळे त्याचे जास्त प्रमाणात आपल्याला तुकडे मिळतात.
हां.
अठरा फुटी मिळून त्याचा वरती अठरा फूट किंवा बारा फूट असे दोन तुकडे आपल्याला यापासून मिळतात.
हं. म्हणजे हे झाडाच्या आधाराचा हा फायदा आहे.
हा फायदा आहे.
बरोबर आहे.
आपल्याकडे इकडे असे मोठे मोठे मानगा जातीचेच बांबू आहेत आणि असे खूप पस्तीस ते चाळीस फूट उंच गेलेले असे आहेत.
हं.
हा प्रकार बघा की याला कोणताही आधार नाही, कोणत्याही झाडाचा आधार नाही, त्यामुळे याची हाईट पंचवीस ते तीस पंचवीसच्या फुटाच्या आसपास झालेली आहे, पण त्याला शूट जास्त येतात.
हां. हं. बरं. त्याला.
हां, ओपन भागात असल्यामुळे सूर्यप्रकाश चांगले मिळते, हवा चांगली मिळते, त्यामुळे त्याला शूट ज्या येण्याचं प्रमाण जास्त आहे.
हं.
फक्त त्याची हाईट कमी असते,
बरोबर. म्हणजे शूट शूट भरपूर येऊ शकतात आणि झाडाच्या याला हे.
शूट जास्त येणार, शूट्स कमी आणि हाईट जास्त, म्हणजे थोड्या प्रम प्रमाणात फरक असतो त्याच्यामध्ये.
हां. बरोबर आहे.
पण हे पारंपरिकपणे झाडाचा आधार घेऊन हे कंद लावले होते आणि त्याला आता हे फुटवे येत आहेत.
हं, हं, हं. प्रत्येकाला आलेत.
प्रत्येकाला एक दोन एक दोन फुटवे आले एका वर्षामध्ये.
हं. पण एवढा मोठा कंद काढता तुम्ही?
हा पारंपरिक पद्धतीने लावलेला कंद आहे.
हां.
आणि आता तुम्हाला हा मी पंधरा सोळा फूट लावला आहे, जेणेकरून पुढच्या वर्षी हा तोडून विक्रीला जाऊ शकतो.
बरं. तो जा बरं. टाकता तुम्ही.
याच्यासाठी आपण तो लांबच्या लांब ठेवलेला आहे.
हं. बरं. म्हणजे ह्यातनं कंद आले की तो पण काढून टाकता तुम्ही?
त्यानंतर त्याच आता हे कंद आलेले आहेत.
हां.
आता या नोव्हेंबर डिसेंबरला हा तोडला जाणार आणि त्याचेसुद्धा पैसे येणार.
हां. बरं.
आपण जर हा जर शॉर्ट केला, जर पाच फूट सहा फूट केला तर त्याला कोणताच पैसे मिळत नाहीत.
हं. हं.
पण असा जर पूर्णच्या पूर्ण जर लावलेला असेल तर त्याला हा बांबूचे सुद्धा पैसे आपल्याला मिळू शकतात.
हं, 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 हं. हां. मिळू मिळू शकतात, बरोबर आहे.
त्यासाठी हे पारंपरिक पद्धतीने लागवड केलेली आहे.
ति तिथं पण लावली काय ती?
हां, हे सुद्धा लावलेली आहे.
हां हां. म्हणजे दहा बारा फूट तुम्ही कमीत कमी हे लावता.
हो, बा कमीत कमी बारा फुटाचा लावला तर तो आपल्याला रियूज येऊ शकतो.
हं, हं.
सेकंड इयरला त्याच्यापासून आपल्याला त्याचे थोडेफार पैसे आपल्याला मिळू शकतात.
नाही, पण हा त्याच्यापेक्षा मोठा आहे सर.
हो, हा पंधरा अठरा फूटमध्ये जाणार तो.
हां हां हां.
पुढच्या वेळेला आपण आता या वेळेला नोव्हेंबरला तो कट करून टाकणार आणि तो विक्री करणार.
हां.
मग तो अठरा रुपयाची अठरा फुटाची किंमत आपल्याला मिळणार त्याची.
त्याची ते उंच झाडं वर लावलं आहे ना.
हां,